खुनाचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीला अटक. अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याची कामगिरी. अर्नाळा सागरी पोलीस ठाणे अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर तेरा ऑब्लिक दोन शून्य दोन चार सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे मधील खबर देणारा अनिल चंदय्या शनगरपू, वय पन्नास वर्ष, कामधंदा रिक्षा चालक, राहणार रूम नंबर सत्तावन्न, इंदिरानगर रहिवाशी संघ, कोठार लेपोरा स्ट्रीट, साठ फुटी रोड, भाईंदर, जिल्हा ठाणे. मोबाईल नंबर नऊ नऊ तीन शून्य नऊ तीन चार एक सात एक यांनी खबर दिली की त्याचा मयत भाऊ नामे नागेश चंदय्या सेनीगरपू, वय अठ्ठेचाळीस वर्ष, धंदा शिक्षक, राहणार रूम नंबर तीनशे चार, B wing, Prithvi building, premium park, Virar, तालुका वसई, जिल्हा पालघर याने राहत्या घरी दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजताच्या पूर्वी अज्ञात कारणाने दोन्ही हाताच्या नसा कापून आतून अति रक्तस्राव होऊन तो मयत झाल्याबाबत खबरीवरून दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून एकवीस वाजता वरील प्रमाणे अकस्मात मृत्यू दाखल असून सदर अकस्मात मृत्यूचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दळवी हे करीत होते. सदर अकस्मात मृत्यूच्या तपासात मयत वापरत असलेला मोबाईल घटनास्थळी किंवा इतर कोठेही मिळून आला नाही. तसेच घटना घडल्याच्या अगोदर रात्री एक संशयित इसम मयत राहत असलेल्या बिल्डिंगमध्ये जाताना व चार तासानंतर परत येताना दिसत असल्याने, तसेच मयत याचा मोबाईल नंबर त्याच्यासोबत राहणारा साक्षीदार याच्याकडून प्राप्त करून मोबाईल नंबरचे सी डी आर प्राप्त केले असता मयताच्या मोबाईलचे लोकेशन हे विरार येथून गोरेगाव येथे असल्याचे दिसून आल्याने मयत याचा कोणीतरी अज्ञात कारणावरून खून करून मोबाईल घेऊन निघून गेला असल्याचे अकस्मात मृत्यूच्या चौकशीत निष्पन्न झाल्याने सदर बाबत सरकारतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपेश दळवी यांनी फिर्याद दिल्यावरून अर्नाळी सागरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकतीस ऑब्लिक दोन शून्य दोन चार भारतीय दंड संहिता विधान तीनशे दोन प्रमाणे दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी चार वाजून पंचवीस वाजता गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित सिंग परदेसी हे करत आहेत. सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे नमूद खुन्याच्या गुन्ह्याचा तपास करता अर्नाळी सागरी पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून मयत याच्या मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपी याचे नाव निष्पन्न करून सदर आरोपी हा बांगूरनगर मेट्रो स्टेशनजवळ असल्याची माहिती प्राप्त करून लागलीच पोलीस पथक रवाना करून त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याची विचारपूस करता त्याचे नाव अल्फरान चांद उस्मान खान, वय बावीस वर्ष, बी ऑब्लिक एकवीस, B M C colony, Mithanagar, Bangurnagar metro station जवळ, मुंबई, मूळ राहणार प्लॉट नंबर अडतीस, कुसुम गार्डन, कृष्णानगर जवळ, निबायंडा, पोस्ट निबायंडा, ठाणा निबायंडा, तालुका चित्तौडगड, जिल्हा चित्तौडगड, राज्य राजस्थान असे असल्याचे सांगून त्याने मयत यास पैशाच्या कारणावरून ब्लेडच्या सहाय्याने मयताच्या दोन्ही हाताच्या मनगटाजवळील नसा कापून व गळा दाबून जीवे ठार मारल्याचे तपासात निष्पन्न झाले. सदरचा अकस्मात मृत्यू घडल्या तारख्यापासून चोवीस तासाच्या आत उघडकीस आणला आहे. आरोपित यास दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी सदर गुन्ह्यात अटक केली आहे. सदरची कारवाई माननीय श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, माननीय श्री राजेंद्र मोकाशी, सहाय्यक पोलीस आयुक्त, नालासोपारा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय पाटील, पोलीस निरीक्षक विठ्ठल चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित सिंग परदेसी, रुपेश दळवी, जयचंद ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक रतिकांत भद्रशेट्टे, राजाराम गहिले, सहाय्यक फौजदार जनार्दन मते, शिवराम डामरे, पोलीस हवालदार मधुकर अवतार, विलास पवार, संदीप मोरोळे तोडेकर, राजेंद्र पवार, नामदेव ढोणे, पोलीस अंमलदार विजयकुमार आळंगे, प्रवीण शिगोळे, प्रवीण मंझा, सोहेल शेख यांनी केली आहे.